आजच्या काळात खाण्याच्या चुकीच्या सवयी आणि असंतुलित जीवनशैलीमुळे लहान वयातच विविध प्रकारच्या आजारांना सामोरे जावं लागतंय. आजच्या काळात जास्त वेळ बसून काम केल्यानं किंवा कम्प्युटर स्क्रीन समोर जास्त वेळ बसल्याने डोळ्यांच्या संबंधित अनेक समस्या उद्भवतात, ज्यामध्ये मोतीबिंदू, ग्लुकोमा सारखे अनेक आजार उद्भवतात. पण तुम्ही कधी I stroke बद्दल ऐकलं आहे का? जर नसेल ऐकलं तर आज आम्ही तुम्हाला eye stroke संबंधित काही गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. खरं तर डोळ्यांची ही अशी स्थिती आहे ज्यामध्ये डोळ्यांच्या रेटिनाला धमनीमध्ये अडथळा आल्यामुळे ऑक्सिजन आणि रक्त मिळत नाही. या स्थितीला eye stroke म्हणतात. ज्यावेळी या रेटिनल आर्टरी ठप्प म्हणजेच ब्लॉक होतात त्यावेळी रेटिना किंवा तिच्या आवरणांना होणारा रक्तपुरवठा थांबतो. काही तासात रक्तपुरवठा पूर्ववत होते देखील, पण काही वेळा कायमचे अंधत्व येऊ शकतं. हा आजार कोणत्याही वयोगटातील व्यक्तीला होऊ शकतो. Eye stroke येण्याचे अनेक प्रकार आहेत. उच्च कोलेस्ट्रॉल, कोरोनरी धमनी रोग, मधुमेह आणि काचबिंदू इत्यादी रुग्णांना या समस्येचा धोका जास्त असतो. चिंतेची बाब म्हणजे eye stroke हा उन्हाळ्यात सर्रास होतो, कारण या काळात तापमान वाढ प्रचंड वाढल्यानं डिहायड्रेशन होतं, ज्यामुळे रक्ताचा चिकटपणा वाढतो आणि मग अशा जाडसर रक्ताने दृष्टीपटलातील लहान वाहिन्या बंद होण्याची शक्यता वाढते. यापासून बचाव करण्यासाठी उन्हाळ्यात काही खबरदारी घेणं गरजेचं आहे. यासाठी योग्य हायड्रेशन, खोलीचे तापमान नियंत्रित ठेवणे, डोळ्यांची नियमित तपासणी करणे, तसेच जर अचानक अंधुक दिसू लागलं तर त्वरित डॉक्टरांकडे धाव घेणं गरजेचं आहे. शेवटी काय, डोळे आहेत म्हणून तर आपण सर्व काही पाहतोय. मग या उन्हाळ्यात डोळ्यांना जपा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.